त्यांचा देखील दादांच्या या आंदोलनाला पाठिंबा आहे, हरकत नाही, परंतु त्यांचं काम त्या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रश्न मांडायचा आहे, परंतु त्या प्रश्न मांडत असताना त्यांना खऱ्या अर्थाने जर पाठीमागून आपण जर दबाव तंत्र त्या ठिकाणी केलं विधान भवनासाठी, तर दादांच्या आंदोलनाला आतून मोठ्या प्रमाणात साथ सगळ्यांनी द्यायला पाहिजे, परंतु आणि तो विषय त्या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे. पाठीमागच्या काळामध्ये पिंपरी पेंढार या ठिकाणी जो काही घटना घडली त्या घटनेची खरं तर या आंदोलनाला झालं नाही, कारण त्या घटनेमध्ये त्या ठिकाणी एक जीव गेला आणि तो जीव गेलेला असताना त्या ठिकाणच्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना जे काही प्रश्न विचारले, क्वचितच त्या ठिकाणी कळत न कळत थोड्या भावना त्या ठिकाणी ज्यांचा माणूस गेला त्यांच्या थोड्या तीव्र झाल्या आणि त्या होणं साहजिक आहे. त्यावेळी होत असताना त्या भावना होत असताना खरं तर तिथले जे अधिकारी आहेत, मी खरं तर त्या अधिकाऱ्यांचा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दादा निषेध करतो, कारण त्यांची जी भूमिका आहे ती अतिशय चुकीची आहे. पहिली गोष्ट, तुम्ही कामामध्ये तुमच्या कसूर करताय, कसूर करत असताना तुम्ही त्या शेतकऱ्यांवर, त्या निष्पाप लोकांवर तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करताय. गुन्हा कसला तर सरकारी कामात अडथळा 353चा गुन्हा तुम्ही दाखल करताय. सरकारी कामात अडथळा म्हणजे तुम्ही पहिलं तुमचं सरकारी काम तरी नीट करताय का? आम्हाला वेळेत पिंजरे देताय का? ज्या ठिकाणी आम्ही तुम्हाला फोन केला, काही घटना घडली तर तुम्ही तत्काळ येताय का? तुमचं तरी सरकारी काम कुठे जड चाललंय तेव्हा तुमच्या कामात अडथळा. ठीक आहे, त्या ठिकाणी जी गोष्ट झाली थोड्याशा भावना त्यांच्या तीव्र झाल्या असतील, परंतु त्या ठिकाणी अशा प्रकारे गुन्हा दाखल करणं हे खरं तर चूक आहे. त्या गोष्टीचं कुणीही समर्थन करणार नाही, म्हणून मी त्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करतो. दुसरी गोष्ट म्हणजे पुढे जात असताना जर तुम्ही त्या निष्पाप माणसाचा जर बळी जातोय, मग आपण ग्रामस्थांनी दादा त्यांच्यावर 330चा 299चा सदोष मनुष्य वधाचा गुन्हा का दाखल करू नये, हा माझा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे. तुम्ही जर आमच्यावर 353 दाखल करता तर आम्ही तुमच्यावर 299 300 का दाखल करू नये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, असा माझा या ठिकाणी सवाल आहे. तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एकजुटीनं दादांच्या आंदोलनाला सगळ्यांनी साथ द्यावी. दादांचं आंदोलन हे काही स्वतःसाठी नाही तर सगळ्या तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे, जनतेसाठी आहे. तरी दादा हे आंदोलन जरी आपल्या बिबट्याच्या संदर्भात असेल तरी या बिबट्याच्या संदर्भात आंदोलन असलं तरी याला एक जोडून अजून एक प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत, तो म्हणजे ही जी इलेक्ट्रिसिटीची जी लाईट आहे पाणी भरण्याची, ती 100% आम्हाला सकाळी 6 ते रात्री 6 वाजेपर्यंत 12 तास दिवसा लाईट मिळाली पाहिजे, अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. थ्री फेज लाईट जेणेकरून मोटारीनं शेतकऱ्यांना पाणी भरता येईल. खरं तर बिबट्याचा जो प्रश्न आहे तो सध्या रात्रीचा जास्त उद्भवतो. रात्रीच्या वेळी बिबटे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी बाहेर पडलेले असतात आणि शेतकऱ्याच्या जीवावर ते बेतत असतं. आळेगावामध्ये मी सांगितलं 35 ते 40 बिबटे आहेत. त्या दिवशी मुंबईवरून मी थोडा लेट आलो, साधारणपणे 12:30-1 वाजले होते घरी जाताना. 5-6 मोटरसायकली आमच्या घरापासून पोरं चालली होती. मी त्यांना हटकवलं, म्हटलं काय प्रकार आहे हा, पाहिलं ते पोरं ओळखीची निघाली, गावातलीच पोरं होती, गावात काठ्या वगैरे घेऊन चालली. म्हटलं काय रे बाबा, तुम्ही कुठं चालले आता? म्हटले काय नाही, आता बिबट सफारीला चाललो. म्हणजे ते रात्री लोक आता फिरायला लागली, जी म्हणजे तरुण पोर आहेत म्हणून त्यांचा उत्साह आहे, म्हणजे याचा अर्थ बिबट्या कुठेही रात्रीचा दिसतोय लगेच, म्हणजे एवढा बिबट्याचा प्रभाव त्या ठिकाणी वाढलेला आहे. म्हणून माझी खऱ्या अर्थाने प्रशासनाला विनंती आहे, तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांनी 10 जूनचं जे अधिवेशन आहे त्यामध्ये प्रामुख्याने हा विषय यावेळी मार्गी लावलाच पाहिजे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. मग त्याच्यावर काय उपाययोजना करायची, नसबंदी असेल, बाकी पुढचं काय असेल ते शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी बसून ठरवावं. परंतु हे आंदोलन दादांचं असंच या ठिकाणी आपण आजपासून सुरू केलेलं आहे. आम्ही देखील दादा आजपासून तुमच्या बरोबर सगळे अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आळेगाव आणि पंचक्रोशीतील सर्व शेतकरी तुमच्या बरोबर आहोत या आंदोलनासाठी. अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून उचललेला आहे आणि त्याला 100% लोक साथ देतील, कारण तो आमच्या जीवावर बेतणारा विषय आहे. आज एखाद्या दुसऱ्याच्या घरावर बेतले, उद्या ते माझ्याही घरावर बेतू शकतं, माझ्याही कुटुंबावर बेतू शकतं. म्हणून मी या ठिकाणी किंवा आपण सगळे शेतकरी आपली कामं धामं सोडून दादांना साथ द्यायला आलेला आहात. मी उपस्थित आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि विशेष करून या ठिकाणी माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा देखील आभार व्यक्त करतो की आपण एक चांगला विषय, शेतकऱ्यांच्या हिताचा विषय उचलून या ठिकाणी आंदोलन करत आहात. आमचा तुम्हाला 100% पाठिंबा आहे अशा प्रकारचे या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.